हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी.
ज्ञानदिप उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक चार, निर्मिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. सहभाग जयदीप प्रदीप पाटील. इयत्ता पाचवी. महाराष्ट्राची निर्मिती.
एक मे एकोणावीसशे साठ.
महाराष्ट्राची राजधानी.
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी.
नागपूर.
महाराष्ट्र महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी.
कोल्हापूर.
महाराष्ट्राचे विद्येचे माहेरघर.
पुणे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री.
महा एकनाथ शिंदे.
बरोबर.
अजित पवार.
बरोबर. महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री.
महारवींद्र महादादा भुसे.
मा दादा भुसे. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
बरोबर. महाराष्ट्राचा लोकसंख्येच्या बाबतीत कितवा क्रमांक येतो?
दुसरा क्रमांक.
बरोबर. महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितवा क्रमांक आहे?
तिसरा क्रमांक.
बरोबर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई.
बरोबर. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती?
गोदी गोदावरी.
बरोबर. महाराष्ट्रात सर्वात जास्त तलाव कोणत्या जिल्ह्यात आहेत?
गोदी गोंदिया.
बरोबर. महाराष्ट्रात सर्वात जास्त जंगल कोणत्या जिल्ह्यात आहे?
गडचिरोली.
वा, बरोबर.
वाटले अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खात्री. भोवताली.